पालखीला आज एवढी मजा आलेली आहे ना आम्हाला. कोणा बंधू आलेले आहेत. तर गुड मॉर्निंग गाईस, आजचा आपला दिवस पाचवा. काल तर ब्लॉग बघितला असेल, तुम्हाला समजलं असेल, आम्ही आलो एकविरेमध्ये, ऑर्केस्ट्रा वगैरे नाचलो वगैरे. आज पालखी मंदिरावरती जाईल, आम्ही दर्शन वगैरे घेऊ. तर त्याच्यासाठी आता मी चाललोय. माझ्यासोबत कोणच नाही, तुम्ही बघू शकता, कारण की पहिली आंघोळ मीच केलेली आहे आज, फर्स्ट टाइम. आज टाइम नाही करायचा म्हणून त्यांना मी फटाफट बोललो का चला लवकर चला लवकर चला, आंघोळ करते. मी काय आंघोळ केलीच नाही. आता एक एक जण आंघोळ करतं, तर मी बोललो मी जाऊन येतो फटाफट पुढे. चला मग आता जाऊया आपण. त्यांचं सर्वांचं पूर्ण हळूहळू काम चालू आहे, म्हणून मी त्याला बोललो का मी जाऊन येतो पुढे, पालखीचे जाऊन राहतो. बघा पालखीचं सर्व झालेलं आहे इकडे. अजून पब्लिक आलेली नाही अर्धी. तर आता काही जस्ट थोड्याच वेळात पालखी निघणार आहे. सगळे बिर्लातले बघा सज्ज आहे तिथे, बँडवाले पण आलेले आहेत.
तर पायथा मंदिरच्या इथं आलो आता आम्ही दर्शनासाठी चाललो आतमध्ये लगेच. आयलो आयलो.
सर्वजण आहे तिकडे. आता चढतोय आम्ही वरती हळूहळू. पालखी आहे मागे येईल. पालखीचे शॉर्ट सिनेमॅटिक बोला सर्व शॉर्ट्स काढलेले आहेत. नाही, आधी आत्ता आलेला आहे.
मला नाचायचं आहे, नाचायचं आहे म्हणून मी चालला पुढं.
पालखी येऊन किती वेळ झाला नाचायला? एवढा बँड किती पुढे आहे.
पुढं म्हणजे नाचायला जायलाच लागेल पुढं माझ्या.
तर गाईस, त्या दिवसाची आम्ही वाट बघतो आणि तो दिवस आलेला आहे. बघा, जस्ट स्वर्गात आम्ही आलेलो आहे. तर थोड्याच वेळात पालखी पण येईल खालून, मग आम्ही घेऊ दर्शन. तुम्हाला ते शाळेची सहल आणले काय? तुम्हाला काय लेणे दाखवायला आणले का मंदिर दाखवायला आणले? दोन्ही दाखवायला आणले. दर्शन घेतला का मग? ठीक आहे. मग कुठला तुम्ही? कुठला तुम्ही? हा.
गाईस तुम्ही बघू शकता कोणा बंधू आलेले आहेत, बंधू प्रेम. इकडे ब्रास ब्रँड प्रेमीचे ओनर सुद्धा आहे. तू कुठे गेला साहिल इकडे, आणि बिल्डर मयूर पण आलेला आहे, बघू शकता तुम्ही. जय उदो उदो. क्राऊड आहे बघा आज, आता गर्दी खाली झाली फोटो काढण्यासाठी. थोडेफार आता आम्ही फोटो काढून घेतो मस्तपैकी आणि जातो खाली मग हॉलवर. तर गाईस दर्शन वगैरे झालं, आता आम्ही खाली चाललो. दादा माझा काय आता कधी आता आपण पालखी कधी पुढच्या वर्षी
तर आपण डायरेक्ट पुढच्या वर्षी भेटू. तर तुम्ही स्नेह भोजन करून जा पालखीचा.
करूच करू नक्की. तर तारीख बी काय का सॉरी बी होईल का लगेच
तारीख लगेच नाही सांगू शकत आम्ही.
पुढच्या वर्षीची?
पुढच्या वर्षी
डायरेक्ट नंतर समजेल का आपल्याला दिवाळी झाल्यावरती.
दिवाळी बॅनर व्हायरल होईल. तारीख मागच्या वर्षी काय तारीख होती? मागच्या वर्षी 8 तारीख होती. 8 होती ना?
तर गाईस जस्ट आता आम्ही हॉलवरती आलेलो आहे. पालखीला आज एवढी मजा आलेली आहे ना आम्हाला यावर्षी पण. आता पुढच्या वर्षी कधी पालखी येईल त्याची वाट बघतोय आम्ही. आणि माझा आवाज पण बसलाय, तुम्ही बघू शकता. तुम्हाला आवाज पोहोचते का मला ते पण नाही माहिती. ब्लॉग मी नंतर एंड करेल, आता ब्लॉग नाही एंड करत, फक्त तुम्हाला जस्ट माहिती देतोय. आता थोड्याच वेळात जेवण चालू होईल. आता ओमचा येत आहे, ओमचा नाश्ता करायला थांबलेलो मी, अजून नाश्ता पण नाही केला. मग जरा पाणी वगैरे पिला, थोडं बघू नाश्ता, नाही तर डायरेक्ट जेवून घेऊ हॉलवरती. तर मावशी पण आलेली आहे इकडे बघा तुम्ही. हे मावशीचे शूटर आहेत, बॉडीगार्ड आहेत.
वरचं जेवायला तुम्ही बघू शकता, बघा काय भात आहे, मटण आहे. तर गाईच घरी न्यायला तर जरा चिक्की घ्यायला लागला. ही वडीलच्या पोरा बघा निसर्ग बॅग आहे भरल्या. हो. तर गाईज आता आम्ही निघलेलो आहे एकविरेमधून लोणावळ्याला जायला. स्टेशनला चाललोय म्हणजे आम्ही आता बघू आता रिक्षाने जाऊ नाहीतर गाडीमधून कसं तरी जाऊ स्टेशनला आणि मग आपल्या ट्रेनलाच जाऊ घरी. आता हे लोक थांबले ना अर्धी वस्तीला, पण मी चाललाय घरी, जरा काम आहे म्हणून. चला मग. तर जस्ट आता आम्ही स्टेशनला आलो. आता याच्या पुढे तर काय जास्त एक नसतीलच, तर इथे तर नाही करायचं, बघू घरी गेला ते काही समजत नाही मला कुठे ब्लॉग एंड करायचा. बघा सर्वजण येत, काय व्ह्यू आहे बघा मस्तपैकी. बॅक टू होम, आता घरी चाललोय आम्ही.
नमस्कार, आता आम्ही
आता चाललो आम्ही गोव्याला. कत्री तर गाई चाल तिथे आम्हाला भेटत ट्रेन मध्ये का ट्रेन मध्ये तिकीट येते त्याच्या वैजापुरेवाला घे.
तुझा तिकीट कुठे आहे? अरे तिकीट कुठे आहे तो दाखव तुला. फुका तिकीट येतो तो.
फुकट नाही दाखवला तर काय देशील ते दाखव रे.
दाखव ना तिकीट मग.
तर गाईज आता रिक्षा जाऊ आम्ही कल्याणला उतरतो ट्रेन मधून आणि रिक्षाने आता घरी चाललो. तर तुम्हाला मी सांगता ना, कल्याणमध्ये तुम्हाला यायचं असेल ना कृपया करून कारण ट्रॅफिक लय असतं संध्याकाळच्या टायमाला तुम्ही चुकून पण येऊ नका. हे बघा म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे, संध्याकाळच्या टायमामध्ये आमच्या कल्याणमध्ये बिलकुल येऊ नका.
विकत घेतले काय?
तर मित्रांनो जस्ट आता घरी आलो मी आणि आता आंघोळ वगैरे करतो आणि मग आराम करतो. खूप थकलेलो आहे. या बिल्डर बघा आमचा कसं आहे, खतरनाक ना,
अशी चार गाऊन म्हणजे बॉडी नसेल अशी आपली आहे. समजलं का मग?
सिक्स पॅक्स. अरे जा पासले काय बोलतो बॉडी आहे, तुम्ही पण बघायची बॉडी आहे का नाही ते. चला मग आता मी इथे ब्लॉग एंड करतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि आमचा स्वर्ग सुखाचा प्रवास आज संपलेला आहे, तो नंतर परत एकदा चालू होईल पुढच्या वर्षी, तेव्हा तर आपण तुम्हाला दाखवेलच. चला मग आता बाय.